रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या अदिती तटकरे यांची नियुक्ती झाल्यानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेसने महायुतीतील आपली राजकीय ताकद पुन्हा एकदा दाखवून दिली आहे. मात्र शिवसेनेचे आक्रमक आमदार भरत गोगावले यांच्या राजकीय स्वप्नांचा चक्काचूर झाला असून त्यांच्या समर्थकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद न मिळाल्यामुळे शिवसैनिकांनी रायगड जिल्ह्यात ठिकठिकाणी निदर्शने केली. महाडमध्ये शिवसैनिकांनी रस्त्यावर उतरून महामार्ग रोखला, ज्यामुळे वाहतूक ठप्प झाली. गोगावले साहेबांना डावलून अन्याय करण्यात आला आहे असे म्हणत संतप्त कार्यकर्त्यांनी महायुती सरकारविरोधात घोषणाबाजी केली. भरत गोगावले यांचा राजकीय दबदबा आणि कार्यकर्त्यांचा भक्कम पाठिंबा लक्षात घेता त्यांना पालकमंत्रीपद मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र अदिती तटकरे यांची नियुक्ती हा निर्णय शिंदे गटातील नाराजीला चिघळवणारा ठरला आहे. हा निर्णय शिवसैनिकांच्या भावनांवर घाला आहे असे गोगावले समर्थकांनी म्हटले आहे. अदिती तटकरे यांची नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेससाठी मोठा विजय मानला जात आहे. महायुती सरकारमध्ये राष्ट्रवादीने आपली राजकीय कुशलता दाखवत रायगडसारख्या महत्त्वाच्या जिल्ह्याचा पालकमंत्रीपद पदरात पाडून घेतले. अदिती तटकरे यांनी आपल्या निवडीनंतर स्पष्ट केले आहे की रायगड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे. महिलांचे सक्षमीकरण आणि तरुणांसाठी रोजगार निर्मिती हेच माझे प्राधान्य असेल. शिवसैनिकांची वाढती नाराजी आणि गोगावले यांच्या समर्थकांचा आक्रमक पवित्रा महायुती सरकारला डोकेदुखी ठरू शकतो. स्थानिक पातळीवरील हा असंतोष हाताळण्यात अपयश आल्यास रायगडमधील राजकीय समीकरणे बिघडण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी अदिती तटकरे यांची निवड हा राष्ट्रवादी काँग्रेसचा मास्टरस्ट्रोक ठरला असला तरी महायुतीतील शिवसेनेच्या नाराजीला शांत करण्यासाठी सरकारला आता कसरत करावी लागणार आहे. या घटनाक्रमानंतर रायगड जिल्ह्यातील राजकीय रणधुमाळी आणखी तीव्र होण्याचे चिन्ह आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रायगड.